कुठला बैल आवडतो तुला?
33 सुटतोय.
होय. हा, तुला कुठला बैल आवडतो?
चिडीपिल्यांचा आदत बच्चांचा दुधाचा दाग पडला नाही त्यांचा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पटका. 8 गाड्या, त्यापैकी एक गाडी बाद झाली. ड्रायव्हर पडला बघा. बिगर ड्रायव्हरची गाडी आली 1 नंबर तासावर. हा 2 नंबर तासावर बिगर ड्रायव्हरची गाडी आहे बघा. लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे 36 मध्ये. प्रसन्न वेदिका नितीन शिपकुले सोमंथळी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सोमंथळीकर आपल्या बैलांची वासराची नावं सांगा. करायचं आहे दोन्ही बाजूला. या साईडने एक गाडीचा निकाल दिसतोय, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या गाडीचा निकाल दिसतोय. असं या ठिकाणी वरिष्ठांचा याचबरोबर अध्यक्षांचं म्हणणं आहे. त्या पद्धतीने वरिष्ठांनी आणि सर्वांनी या ठिकाणी 16 मध्ये सामना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पंच 16 मध्ये तास सांगायचे आहेत.
कुठला बैल आवडतो तुला?
33 सुटतोय.
होय. हा, तुला कुठला बैल आवडतो?
30 मध्ये 1 बाद 2 बाद. तिघा जण पळतात, तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता 33व्या गटाचा? कडेनं सुद्धा बाजी लढवतोय आलेल्या कडला दोघं आणि तिघांच्या लढत झाली. अनिल कोळेकर 35 मध्ये निकाल 33 निकाल. आता क्रमांक 7 मधून पलीकडे दिवाळी प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब.
तर इथं वर आणलेत म्हणून बरं या.
सुटला आणि 32 मध्ये लढत चालू झाली. 8 गाड्या पळतायत, 8 गाड्याने 8 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार गट विजेता, कोण बाजी मारणार? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. 32 निकाल आता परत आपला विचार केला जाणार नाही. सुटला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतोय गट विजेता 7व्या गटात? लढत चालू आहे. पर्याय व्हाईट व्हाईट 7 पळतोय आड्याल ब्लॅक अँड व्हाईट. शेवटच्या क्षणाला लढत दिली. सुंदर गाडी आणली संजय ड्रायव्हरला, त्याबद्दल संजय ड्रायव्हरला बादलच्या आणि पिस्टनची सुंदर गाडी आणली, त्याबद्दल 500 रुपयाचं बक्षीस आहे. शिवराज गणेश शिंदे, मल्लिकार्जुन प्रसन्न मोरो, 3ला ज्योतिबा प्रसन्न सुरज शिंदे झेप ग्रुप कुंभारवाडीकर, 4ला मोर्या प्रसन्न सुटला, 8 सुटला, 8 मध्ये 1 बाद झाला, दुसरा सुद्धा बाद झाला. चौघा जण पळतात, चौघांच्या ते दोघांच्या लढत चालवली. कोण होतोय गट विजेता? कसं पळतोय आदत? 37 37. आणि काय घडलं शेवटच्या क्षणाला? काय घडलं? पंचांचा निर्णय अंतिम.
16मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय.
क्रमांक 9 सोडायचा. बाहेर गेला, परत आत आला. आड्या इकडं चौघांच्या लढत चालू. आड्या लेकराला करता सात पतोय पड्या तिकडं गोजूबाई करतात. शेवटच्या क्षणाला अण्णा की गड क्रमांक या मैदानातील 20 सुटला. 20 मध्ये परत एकदा घोडा उडायला लागला. कोण होतोय गट विजेता? 20व्या गटाचा मान कोणाला आणि मान ब्लॅक ब्लॅक पाठीमागून 21 सुटतोय. पक्षाला आपला मनपूर्वक धन्यवाद. गट क्रमांक या मैदानातील 21 सुटला. 21 मध्ये लढत चालवली. कोण होतोय गट विजेता? जिगरबाज बैलानी त्यावरती वसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. तिघांच्या ताटात लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता? शेवटच्या क्षणाला कुणी टाप टाकला आणि कोण झालं गट? 20 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. शिवाप्पा पाटील चाळीसगावकरांचा तुफान आणि माऊली पडकरांचा शंभूपाला शंभू आणि तुफानची सुंदर गाडी आणली. ऋतिक ड्रायव्हरला, ऋतिक ड्रायव्हरला 21 ते बैलगाडी
22 आहे का? 22 आहे का? 1 ला यशवंतराव प्रसन्न सोमेश प्रसन्न ऋषिकेश ननावरे. 2 वरती बच्चाबा गायकवाड भाईजी ग्रुप महाराष्ट्राचे करंजीपूल गायकवाड वस्ती. 3 वरती स्वरा विकास गायकवाड करंजीपूल नाथ प्रसन्न बलवान विलास देशमुख वाई. 4 वरती भाग्यवती भारतीताई अक्षय शेठ गायकवाड नगरवाडी यांचा रावण. 5 वरती संतोष नागोगोजे माजी सरपंच मोराळवाडी. 6 वरती भरत प्रसन्न पहलवान विशाल भंडलकर तरोली. 7 वरती पहलवान अभिजित भैया पवार धर्मान ग्रुप साखरवाडी फलटण आणि 8 वरती डबल हिंद केसरी मंगेश भैया चाचर मगरवाडी. हा गट क्रमांक 22 सोडायचा आहे.
सुटला गट क्रमांक या मैदानातील 22 सुटला आणि 22 मध्ये लढत चालवली. गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मांदानी जॉकी खेळ चिरीपिल्यांचा आदत बच्चांचा दुधाचा दाग पडला नाही त्यांचा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पटकावला.
मध्ये लढत चालू झाली. 4 गाड्या पळतायत, चौघात लढत चालू आहे. कोण होणार गट विजेता? सेमीला पात्र. लढत चालू आहे 3 गाड्यामध्ये. हटी आणि तटीची लढत लढत
लढत निर्विवाद वर्चस्व पटकावला. गट क्रमांक बारामती केसरी मैदानातील वाकीकरांच्या मैदानातील 24 पळतोय. 24 मध्ये चौघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. परत आता दोघांच्या तिकडे चालवली. अतिशय सुंदर आणि परत एकदा निर्वाद वर्चस्व. वाडीकरांचा
3 गाड्यामध्ये लढत चालू आहे. हटी आणि तटीची लढत. कोण होणार गट विजेता?
लढत झाली. शेवटच्या क्षणाला दोघांनी सुद्धा 37 ऐका परत साखरे मुरुम. 2 वरती प्रतीक पोपट शिंदे लोणी भातकर बारामती. 3 श्री सागर पिसाळ सासकर शिवांजली ऑटो फलटण. 4 वरती दादा गायकवाड करंजेपूल. 5 वरती इंजान रायडर ग्रुप काळा चतुर फॅन्स क्लब तनवे फलटण. 6 वरती इच्छाप्रती गणेश सायली शेखर खोंडे वडगाव निंबाळकर. 7 वरती तुषार शेठ भगत अक्षय गोडसे कोराळे आणि 8 वरती चॉकलेट फॅन्स क्लब प्रतीक शोभा नाना मुळीक सांगवी बारामती. हा गड क्रमांक 37 सुटला. 37 पळतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर. 37चा निकाल, 37चा निकाल. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी सोमेश प्रसन्न दादा गायकवाड करंजेपूल या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. दादा गायकवाड, आपला बैलाचं वासराचं नाव सांगा. मैदानातला गड क्रमांक 38 सुटला. 38 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे 4 गाड्या पाहतात, चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत खाली.
एकाग्र चित्तेनं गाडी हाकतोय असा हा कमी वयात आणि अल्पावधीत कालावधीमध्ये नावा रूपाला आलेला अण्णा ड्रायव्हर यवतचा.
गड क्रमांक 38 चा निकाल, 38 चा निकाल. तास क्रमांक 3.